प्रफुल्ल वानखेडे यांचे गोष्ट पैशापाण्याची हे पुस्तक मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. आपण मराठी लोक बऱ्याचपैकी अघळपघळ असतो. फार बारकाईने विचार करत नाही. त्यात उद्योग हा फायदा कमवण्यासाठीच केला जातो हे बेसिक बाजूला ठेवून भावनात्मक जास्त विचार करतो. त्यांनीही यात काहीही लक्ष न दिल्याने अशाच आर्थिक संकटात अडकले होते. हुशार माणूसही हरतो तेव्हा. इंटेलिजन्स आणि इमोशनल कोशंट यावरच बहुधा सर्व बुद्धिवंताची चाचणी होते. परंतु वास्तविक आयुष्यात फायनान्शियल कोशंटशिवाय सर्व व्यर्थ आहे. आर्थिक अन व्यावसायिक आयुष्य वाटते तितके सोपे नाही. काटेरी वाट आहे. जपून पावले टाका. माझ्या उमेदवारीच्या काळात पहिल्यांदा ज्या कंपनीत ट्रेनी म्हणून मी काम करत होतो त्या कंपनीत श्यामसाहेब नावाचे मुंबई युनिटचे सर्व्हिस हेड होते. माझ्यापेक्षा दहा बारा वर्षांनी मोठे. नागपूरच्या व्ही एन आय टीमधून इंजिनिअरिंग केलेले. अत्यंत हुशार, तल्लख. आम्हाला लहान भावासारखे वागवायचे. फॅक्टरीत आले की संध्याकाळी सर्वांना ढाब्यावर घेऊन जायचे. पाहिजे ते घ्या म्हणायचे. अक्षरशः धुमाकूळ. आम्हालाही ते जणू आमच्या घरातील सदस्यासारखेच वाटायचे. माझे ऋणानुबंध जास्त घट्ट होण्याचे कारण मी सांगितलेल्या पदार्थाचा इतिहास भूगोल त्यांना इतका आवडायचा की बऱ्याच वेळा बाहेरच्या राज्यात जाऊनही कुठे काय खावे याविषयी ते मला विचारायचे. कामासाठी त्यांना कधीही फोन करा, कितीही किचकट प्रश्न असला तरी उत्तर तयार असायचे. फील्डवर काम केलेले असल्याने अनुभव, थर्मल इंजिनिअरिंगचे परफेक्ट ज्ञान, जबरदस्त कष्ट करण्याची तयारी या जोरावर त्यांची एक वेगळीच हुकूमत होती. पुढे मी मुंबईत आल्यावर आमच्या गाठीभेटी अजून वाढल्या. मी त्यांच्या कंपनीत नसलो तरी त्यांच्याकडून सतत मार्गदर्शन घेत असे. दोन हजार सात मध्ये मी या उद्योग व्यवसायात उतरलो. सुरुवातीला त्यांनी मला विरोध केला.
एक तर माझे वय कमी आणि कोणतेच आर्थिक पाठबळ नसल्याने खूप अडचणी येऊ शकतात. दुसरे म्हणजे मी निवडलेल्या व्यवसायास फार काही भविष्य नाही असे त्यांचे ठाम मत होते. मी त्यांचा सल्ला ऐकला नाही. याचा राग येऊन त्यांनी वर्ष दोन वर्ष माझ्याशी संपर्क तोडला. मला त्याचे फार वाईट वाटायचे. बऱ्याचदा मी त्यांना फोन करायचो, पण ते मला टाळायचे. काही कॉमन मित्रांकडे मात्र कायम माझी खुशाली विचारत असत. दोन हजार नऊच्या दरम्यान एक दिवस अचानक त्यांचा फोन आला. कसा आहेस? मी तुला उद्या भेटायला येऊ का? मी कसलाही विचार न करता सर्व कामे बाजूला ठेवून त्यांना हो म्हटले. मला खूप आनंद झाला होता, कारण ते माझे तसे गुरुच होते. दुसऱ्या दिवशी सकाळी अकरा वाजता साहेब ऑफिसमध्ये हजर. मस्त गप्पा झाल्या. आमची प्रगती पाहून त्यांना मनापासून आनंद झाला. दुपारी जेवण करताना त्यांनी मला अजून एक बातमी दिली. ती म्हणजे त्यांनीही वर्षभरापूर्वी स्वतःचा बॉयलर बनवण्याचा उद्योग सुरू केला. नेहमीप्रमाणे आम्ही दोघेही भरपूर जेवलो. पूर्वीही तेच पैसे द्यायचे, त्या दिवशीही त्यांनीच पैसे दिले. जायच्या वेळी गुरुदक्षिणा म्हणून मी त्यांना त्यांच्या व्यवसायास पूरक अशा आमच्याकडून मुद्दाम काही ऑर्डर्स दिल्या. त्यांचा संपूर्ण ॲडव्हान्सही देऊ केला. तो चेक घेताना त्यांच्या डोळ्यात अक्षरशः पाणी आले होते. मी मात्र अत्यंत सद्भावनेने आणि आपुलकीने शुभेच्छा देऊन त्यांना निरोप दिला. ठरल्याप्रमाणे त्यांनी ती ऑर्डर पूर्ण केली. आम्ही बरेच रेफरन्सही त्यांना द्यायचो. पुढे अचानक वर्षभरात त्यांचा फोन सतत बंद येऊ लागला. वेळेवर मालाची डिलिव्हरीही थांबली. वेळेवर माल मिळत नसल्याने आमच्या पर्चेस विभागाने इतर ठिकाणाहून माल मागवला. ते माझे मित्र असल्याने कोणीही त्यांची तक्रार माझ्याकडे करत नव्हते. मीही कामात इतका व्यस्त असायचो की या गोष्टीकडे माझे लक्षच गेले नाही. एक दिवस कॅशफ्लो चेक करताना श्यामसाहेबांच्या कंपनीऐवजी भलत्याच वेंडरचा का बरं ऑर्डर देताय हा प्रश्न मी सहकाऱ्यांना विचारला. तेव्हा त्यांनी साहेबांबद्दल बऱ्याच नकारात्मक बाबींचा पाढा वाचला. मी काहीच बोलत नव्हतो. त्यांच्या भावनांना वाट मिळावी म्हणून फक्त ऐकत होतो. ते म्हणाले, जिद्दीनं करायला गेलो पण पैशांचं गणितच जुळत नाही.
प्रत्येक ऑर्डरमध्ये नुकसान होतंय. तीन तीन महिने कामगारांना पगार नाही. बरेचसे सोडून गेले. आता स्वतःच काम करतोय. अकाउंट पाहू, पर्चेस पाहू, मॅन्युफॅक्चरिंग पाहू, सर्व्हिस पाहू की नवीन धंदा आणू? लोक काम देतात पण पेमेंट टर्म्स अजिबात पाळत नाहीत रे. वैताग आलाय. कंपनी सुरू करताना घर बँकेकडे दिलं होतं. आता बँकेने जप्तीची नोटीस पाठवलीय. म्हणून दिवसा फोन बंद ठेवतो, नाहीतर त्यांची माणसं खूप त्रास देतात. सेल्स टॅक्स भरू शकलो नाही, त्यामुळे वेगळाच मनस्ताप. जुने कस्टमर पहिला टॅक्स भरा तर राहिलेले पैसे देऊ म्हणतात. आता घर चालवायलाच पैसे नाहीत तर हे कुठून भरू? त्यामुळे त्यांच्याकडील उधारीही मिळत नाही. इकडे नवा माल घ्यायला पैसेही नाहीत आणि क्रेडिटही शून्य. तुझ्या कंपनीतून मागे दोन लाख आले. त्यात मुलांची शाळेची फी भरली, इतर घरखर्च केले. त्यामुळे तुमच्या लोकांना माल देऊ शकलो नाही. म्हणून त्यांचेही फोन घेणे बंद केले. नवीन ऑर्डर आल्या तरी आहे तोच मामला. पूर्ण करायला आता पैसे नाहीत. काय करू, कसे करू काही सुचत नाही. हल्ली तर दोन दोन दिवस घरीच जात नाही, फॅक्टरीतच झोपतो. मला जुने दिवस आठवले. किती जिंदादिल माणूस, हुशार, ज्ञानी, एकदम साधासुधा, अगदी तुमच्या आमच्या घरातल्यासारखा. मी काही विचार केला आणि तिथून थेट त्यांच्या फॅक्टरीत जायचे ठरवले. तिथे जाऊन त्यांच्या ऑर्डर्स, कॅशफ्लो, खर्च, पर्चेस स्टेटमेंट आणि इतर सर्व आर्थिक बाबी तपासाव्यात म्हणून त्यांना डिटेल्स मागितले तर चक्कर येऊन पडेल असे उत्तर मिळाले. गेली दोन वर्ष फायदाच नाही. त्यामुळे असं एकत्र काहीच ठेवलं नाही. अगदी विखुरलेला डेटा, काही डायऱ्या, कॉम्प्युटरवर साध्या पर्चेस ऑर्डर आणि जुजबी कागद, मी मिळेल ते सर्व एकत्र करून त्याचा अभ्यास केला. अवस्था अत्यंत वाईट होती. तरी काहीतरी मार्ग काढू म्हटले. त्यांची सर्वात मोठी चूक म्हणजे त्यांनी जे मोठे मोठे प्रोजेक्ट घेतले होते त्याच्या किमती इतक्या कमी होत्या की त्यात फायदा मिळवायचा असेल तर डोळ्यात तेल घालूनच काम करावे लागणार होते. आपण मराठी लोक बऱ्याचपैकी अघळपघळ असतो. फार बारकाईने विचार करत नाही. त्यात उद्योग हा फायदा कमवण्यासाठीच केला जातो हे बेसिक बाजूला ठेवून भावनात्मक जास्त विचार करतो. त्यांनीही यात काहीही लक्ष न दिल्याने अशाच आर्थिक संकटात अडकले होते.
मी दोन तीन दिवस सर्व अभ्यास करून त्यांना काही सल्ले दिले. जी कामं होणारच नाहीत त्या लोकांना तसे स्पष्ट सांगा. काम करून हवे असेल तर रेट वाढवून घ्या आणि नव्याने सुरुवात करा. एके दिवशी त्यांना बँकेत घेऊन गेलो. तिकडेही सर्व परिस्थिती सांगून मुदतवाढ घेतली. फायनान्स आणि अकाउंट्समध्येही सुधारणा सुचवल्या. आमच्याकडूनही शक्य ती सर्व मदत केली. सर्व काही सुरळीत होईल असे मनोमन वाटत होते. परंतु दोनेक आठवड्यांत अचानक एक कॉमन मित्राने सुन्न करणारी बातमी दिली. साहेबांनी आत्महत्या केली. आता काहीच करू शकत नव्हतो. सुन्न झालो होतो. Business is a serious affair. Don't do it for fun or just because others are doing. आर्थिक बाबी, त्यांचे परिणाम, धोके, तणाव पचवायची ताकद असेल तरच पुढे या. व्यावसायिक आर्थिक आयुष्य जितके सोपे, चकचकीत दिसते तसे ते नक्कीच नसते. आर्थिक साक्षरता आणि पैशांचे नियोजन शिकाच. सर्वांचे मनापासून धन्यवाद.